नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
हाँ, वो आएगी इधर डांस करने। उसके ऊपर ले अभी आएगा। हाँ, वो बैनर शॉट ले।
महाराष्ट्र महोत्सव समिती आयोजित भव्य महाराष्ट्र जत्रोत्सव 2024च्या सातव्या दिवशी महिलांकरिता खास गोडवा संस्कृतीचा अर्थात मंगळागौर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नवी मुंबईतील जुईनगर सेक्टर 22 येथील श्री स्वामी समर्थ मठाच्या बाजूस असलेल्या मैदानावर 1 ते 11 फेब्रुवारी दरम्यान भरवण्यात आलेल्या या जत्रोत्सवाच्या सातव्या दिवशी भाजपाचे दापोली विधानसभेचे माजी आमदार सूर्यकांत दळवी यांनी भेट दिली. यावेळी महाराष्ट्र महोत्सव समितीचे अध्यक्ष तथा भाजप नवी मुंबई उपाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील आणि प्रमुख मार्गदर्शक माजी नगरसेवक काशीनाथ दादा पाटील यांच्या हस्ते माजी आमदार सूर्यकांत दळवी आणि उपस्थित मान्यवरांचा सन्मान शाल आणि पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. 1 ते 11 फेब्रुवारी दरम्यान भरवण्यात आलेल्या तब्बल 11 दिवस चालणाऱ्या या जत्रोत्सवाचा आनंद घेण्याकरिता बच्चे कंपनींसह नवी मुंबईतील पंचक्रोशीतील नागरिकांकरिता विविध स्टॉल लावण्यात आले आहेत. या माध्यमातून महिला बचत गटांकरिता रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. अशा या भव्य महाराष्ट्र जत्रोत्सवाच्या सातव्या दिवशी ठेवण्यात आलेल्या मंगळागौर कार्यक्रम पाहण्याचा आनंद माजी आमदार सूर्यकांत दळवी यांच्यासह उपस्थित मान्यवर आणि नवी मुंबईकरांनी घेतला.
नमन हो भयल नमन, भयल नमन हो भयल नमन, आम्ही करीतो वंदन, तुम्ही ऐका हो गुरुजन, आम्ही करीतो वंदन तुम्ही ऐका हो गुरुजन. अरे हो विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. अंगणात रंगली ग माहेरची गाणी, बारा घरच्या 12 जणी खेळी तो अंगणी. ऋण जुण त्या पाखरा जारी माझ्या माहेरा, सौभाग्याचं लेणं गवर माझी लेऊ दे, सौभाग्याचं लेणं गवर माझी लेऊ दे. मोर पंखी चोळी गवर माझी घालू दे, मोर पंखी चोळी गवर माझी घालू. नाचू मी कशी नाच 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 ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा नाच नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा ना. या गावचा त्या गावचा माळी नाही आला, वेणी नाही मला, कशी मी नाचू नाच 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 ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा नाच नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा ना.
माझ्या आजचा हा कार्यक्रम एक स्मरणात राहणारा असेल. अनेक ठिकाणी अशा प्रकारच्या कार्यक्रमांना उपस्थित राहण्याचा योग येतो, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात फार क्वचित कार्यक्रम पाहायला मिळतात आणि ते सतत 23 वर्ष साजरे करताय, याबद्दल मी त्यांना खरोखर माझी सलामी आहे की 23 वर्ष सातत्यानं कार्यक्रम करणं एवढं सोपं नसतं. त्या कार्यक्रमाला माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. विविध प्रकारचे तुम्ही कार्यक्रम रोज नाविन्यपूर्ण कार्यक्रम राबवता, त्याचं मला अतिशय कौतुक करावं. काशीनाथ पाटील माझे हे नगरसेवक आहेत. मी यांची आणि माझी ओळख फार उशिरा झाली. याच्या अगोदर लवकर जर झाली असती तर मला वाटतं अधिक मलाही आनंद झाला असता आणि त्यांनासुद्धा अधिक त्याचा आनंद मिळाला असता. पण ती दरी भविष्यामध्ये आम्ही भरून काढू. एक आगळंवेगळं व्यक्तिमत्व आजच्या या भेटीमध्ये मला जाणवलं, मला त्याचा आनंद. 11 तारखेला त्यांचा जन्मदिवस आहे.
माझा सुद्धा जन्मदिवस 11 तारीखच आहे, त्यामुळे आमची मैत्री आता कायमची आता जुळलेली पाहायला असेल, पाहायला मिळेल याचा मला तुम्हाला आज या ठिकाणी मी खात्री देतो.
आज सातव्या दिवशी एक आनंदाची गोष्ट की माझे आमदार जे 25 वर्ष आमदार होते आदरणीय दळवी साहेब आज इथे जे आले, आमच्या स्टेजवर त्यांनी भाषण केलं, दोन शब्द आमच्या कार्यकर्त्यांना निवेदन केलं, खरोखर आनंद वाटलं. कोणीतरी व्यक्ती ह्या स्टेजवर यावी, नागरिकांना दोन शब्द सांगावे असं आम्हाला सतत वाटत असतं. आज ते साध्य झालं. मंगळागौर कार्यक्रम आहे, हा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा कार्यक्रम आहे आणि तो कुठल्याही परिस्थितीत ज्या अनादा मॅडम आहेत त्यांना आम्ही त्या आवर्जून बोलवतो आणि त्यांना सांगतो हा कार्यक्रम आमच्या स्टेजवर झाला पाहिजे, कारण आम महिला भगिनींना ह्या कार्यक्रमाची फार आवड असते, म्हणून तो मराठी सांस्कृतिक कार्यक्रम हा झालाच पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही त्यांना आमंत्रित करतो, आवर्जून आमंत्रित करतो. आणि या कार्यक्रमाला जी येतात ती इथली संपूर्ण परिसरातील पंचक्रोशीतील जनता इथं येत असते. त्यांना माहिती असते की इथं शांती मिळते, काहीतरी आनंद मिळतो, त्याच्यासाठी लोक आवर्जून येत असतात.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.